हॅलो, मी मोना, आपल्या World of Mona YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत gruhpravesh ukhane. लग्न झाल्यावर जेव्हा नवरा नवरी पहिल्यांदा घरात येतात तेव्हा गृहप्रवेशाचा विधी केला जातो. सासरची मंडळी नवरा नवरीला दारात अडवून नाव विचारतात. त्यासाठी आपण गृहप्रवेश उखाणा बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. शुभ मुहूर्तावर लागले लग्न, धूमधडाक्यात आली वरात. शुभ मुहूर्तावर लागले लग्न, धूमधडाक्यात आली वरात. रावांचे नाव घेते, टाकते पहिले पाऊल घरात. मराठीत आहेत खूप सुंदर सुंदर म्हणी. मराठीत आहेत खूप सुंदर सुंदर म्हणी. रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या क्षणी. आईवडील आहेत प्रेमळ आणि सासू सासरे आहेत हौशी. आईवडील आहेत प्रेमळ आणि सासू सासरे आहेत हौशी. रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. शंकराच्या पिंडीवर वाहिल्या बेलफुलांच्या राशी. शंकराच्या पिंडीवर वाहिल्या बेलफुलांच्या राशी. रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायांनी ओलांडते. उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायांनी ओलांडते. रावांच्या जीवनात भाग्याने प्रवेश करते. मला खात्री आहे की तुम्हाला उखाणे आवडले असेल. आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.